नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, आता तर खूप साऱ्या महिलांना तिसरा हप्ता आलेलाच आहे, पण ज्या काही महिलांना म्हणजे उर्वरित महिला आहेत त्यांना तिसरा हप्ता अजूनपर्यंत आलेला नाही आहे. त्यांच्यासाठी एक खूप आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि पहा तुम्हाला किती पैसे मिळणार आहे याबाबतची पण खूप मोठी अपडेट आहे या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारकडे आतापर्यंत 2 कोटीपेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. या अर्जाची तालुकास्तरीय पडताळणी करून अनेक महिलांना लाभ देण्यात आलेले आहे. परंतु अनेक महिलांची अर्ज मंजूर असताना सुद्धा त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही आहे. अशा सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. मिळणाऱ्या माहितीनुसार उर्वरित महिलांना आता मिळणार आहे या योजनेचा सर्वात मोठा लाभ. चला तर तुमच्यासाठी खूप मोठी अपडेट आहे. आणि ज्या महिलांना टेन्शन आलं होतं की मला अजूनपर्यंत पैसे आलेच नाही आहेत, त्या महिलांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत शेअर करते. ज्या महिलांचे अर्ज मंजूर असताना सुद्धा त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही, अशा सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मिळणाऱ्या माहितीनुसार उर्वरित महिलांना 6000 रुपये मिळणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. बघा मंडळी, खूप साऱ्या महिलांना टेन्शन आलं होतं की सर्व महिलांना पहिला पण हप्ता आला, दुसरा पण आला आणि तिसरा पण आला, पण आम्हाला तर अजूनपर्यंत 1 रुपया पण नाही आला, तर आम्ही काय करायचं? तर अशा महिलांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे की त्यांना काहीच घाबरायचं गरज नाही आहे. त्यांना चारही हप्त्याचे पैसे एकत्र मिळणार आहे, ते पण 6000 रुपये मिळणार आहे, असं आपल्याला सूत्राकडून माहिती मिळालेली आहे. आता मंडळी, हे तर माहिती मिळालीच आहे, 6000 रुपये मिळणार आहे, पण ते 6000 रुपये कोणाला मिळणार आहे, चला तर जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारकडून 6000 रुपये कोणत्या महिलांना दिले जाणार आहे आणि ते पैसे कधी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे, या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण सविस्तरपणे पाहूया. बघा, आता 6000 रुपये कोणाला मिळणार आहे याबाबतची सर्वात मोठी अपडेट आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. चला तर मंडळी, लाडक्या बहिणीचा अर्ज आजच करा, नाही तर मिळणार नाही या योजनेची तुम्हाला संधी. तर बघा, आजची तारीख आहे 30 सप्टेंबर आणि ही शेवटची तारीख आहे मंडळी फॉर्म भरण्याची. तर ज्या काही महिलांचे फॉर्म भरायचे राहिले असतील त्यांनी अगोदर आपले फॉर्म भरून घ्यावे. महाराष्ट्र सरकारने राज्यातील कोणतीही महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये म्हणून सरकारने अर्ज करण्याची तारीख वाढ करून 30 सप्टेंबर 2024 ठरवण्यात आलेली आहे.
त्याकरिता ज्या महिलांनी आजपर्यंत या योजनेसाठी अर्ज केलेला नाही आहे त्यांनी आज लवकरात लवकर जाऊन अर्ज करा, कारण की मंडळी आजच शेवटची तारीख आहे, म्हणजे 30 सप्टेंबर तारीख आजच आहे. त्याबाबत तुमच्यासाठी एक हे आहे की लवकरात लवकर ज्या काही महिला राहिल्या असतील फॉर्म भरायचे त्यांनी जाऊन लवकरात लवकर अर्ज करा, नाहीतर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यांनी लवकरात लवकर अंगणवाडी केंद्रामध्ये भेट देऊन आपले अर्ज सादर करून घ्यावे, अन्यथा अशा महिलांना योजनेपासून वंचित राहू शकतात. बघा मंडळी, आजची तर शेवटची तारीख आहे म्हणजे 30 सप्टेंबर आहे, पण तुम्ही अजूनपर्यंत फॉर्म भरला नसेल तर आजची शेवटची तारीख आहे. लवकरात लवकर अंगणवाडी सेविकाकडे जाऊन तुम्ही आपला फॉर्म सबमिट करू शकता, नाहीतर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. चला तर मंडळी, आता आपण बघणार आहोत फक्त याच महिलांना मिळाले 4500 रुपये, तर कोणत्या महिलांना 4500 रुपये मिळाले याबाबतची पण आपण एक अपडेट बघूनच घेऊया. महाराष्ट्र सरकारने ऑगस्ट महिन्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जुलै आणि ऑगस्ट महिन्यांची मिळून 3000 रुपये दोन टप्प्यात पात्र महिलांच्या खात्यात जमा केले होते. परंतु अनेक महिलांचे अर्ज मंजूर असताना पण त्यांना या दोन टप्प्याचे पैसे मिळाले नाही. त्यानंतर सरकारने 25 सप्टेंबर 2024 पासून या योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू केलेली होती. यामध्ये ज्या महिलांना एकही रुपया मिळाल्याबद्दल अशा महिलांच्या खात्यात 4500 रुपये महिलांना आणि ऑगस्टमध्ये 3000 रुपये मिळाले होते अशा महिलांना 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. बघा मंडळी, आता तर सर्वांनाच लगभग माहीतच असणार की ज्यांना 3000 रुपयेचा पहिला आणि दुसरा हप्ता आला होता त्यांना तिसऱ्या हप्त्यात 1500 आले आणि ज्यांना अजूनपर्यंत एक रुपया पण नव्हता आला त्यांना 4500 रुपये आले. हे तर सर्वांना माहीतच असणार ना. चला तर त्यानंतर पुढची अपडेट बघूया आपण. अर्ज मंजूर तरी पण का मिळाले नाहीत पैसे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनेक महिलांनी जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात अर्ज सादर केलेले आहेत आणि तालुकास्तरीय समितीमार्फत त्यांचे अर्ज मंजूर करण्यात आले आहे, परंतु त्यांना आतापर्यंत एकही रुपया मिळाला नाही. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार महिलांचे बँक खाते आधार लिंक नसल्यामुळे त्यांना या योजनेचे पैसे मिळाले नाही. बघा मंडळी, ज्या काही महिलांना अजूनपर्यंत एक रुपया पण नाही आला आहे त्यांच्यामध्ये हेच प्रॉब्लेम आहे की त्यांचे आधार कार्ड लिंक नाही आहे, त्यामुळे त्यांना या योजनेचे पैसे मिळाले नाही आहेत. अशा सर्व महिलांनी आपले आधार कार्ड लिंक करून घ्यावे, जेणेकरून या योजनेच्या चौथ्या टप्प्यात त्यांना लाभ मिळेल. अन्यथा महिलांनी पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन आपले नवीन खाते उघडून घ्यावे, कारण पोस्ट बँकमध्ये या योजनेचा पैसा सुरळीतपणे जमा होत आहे. बघा मंडळी, ज्या काही महिलांचे अजूनपर्यंत पैसे जमा झाले नसतील त्यांनी पोस्ट बँकमध्ये जाऊन आपले खाते उघडावे, कारण की त्या बँकमध्ये सुरळीतपणे पैसे जमा होत आहे सर्वांचे. चला तर या व्हिडिओमधली सर्वात मोठी अपडेट पाहूया. उर्वरित महिलांना मिळणार 6000 रुपये.
राज्यातील महिलांना प्रश्न पडला आहे की अर्ज मंजूर असताना पण आम्हाला का पैसे मिळाले नाही? अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आवाहन केले होते की कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही. सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. उदाहरणार्थ, जर महिलांनी जुलै महिन्यात अर्ज केले असतील आणि त्यांचे अर्ज मंजूर झाले आहे पण त्यांना पैसे मिळालेले नाही, अशा सर्व महिलांना जुलै महिन्यापासून ते सप्टेंबर महिन्यापर्यंतचे पूर्ण हप्ते त्यांच्या बँक खात्यात पुढील महिन्यात जमा होणार आहे. म्हणजे महिलांच्या खात्यात चौथ्या टप्प्यामध्ये 6000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. बघा मंडळी, ज्या महिलांना अजूनपर्यंत एक रुपया पण आलेला नाही त्यांना काहीच काळजी करण्याचं कारण नाही आहे, कारण की एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे की कोणतीच महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही. सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघा, कोणत्या महिलांना 6000 रुपये मिळणार आहे हे तर तुम्हाला समजलं असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.